काय डोळे नांदक दिसतात.
नाही, थोडासा प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही असं डोळ्याबद्दल. बाकीचे मागं मार आहे, फासळ्याला मार आहे.
हां
डोळ्यात डॉक्टर दाखवलं, त्यांनी ड्रॉप दिले.
हो.
थोडंसं मुक्का मार.
आम्ही ते बघितलं ज्यावेळेस कळालं त्यावेळेस. कुठं काय असं म्हणजे शिवी असं काय वाईट भाषा तुम्ही बोललेले नाही आहे.
नाही नाही, काहीच.
हां,
लग्नाचा मागे होता सगळा हातातनं कापलं ते त्याच्यातनं भेट दिली, त्याच्या अंगावर सुद्धा नाही टाकलं.
अरे अंगावर टाकले काय बॉम्ब आहे का ते? अंगावर टाकले म्हणजे काय?
समोर आपण टेबलावर टाकलं. तो आमच्या अंगावर पत्ते उधळले असे
म्हणजे तुम्ही खेळात आणि उधळल्यानं काय झालं?
त्याच्या पद्धतीने केलं
नाही, मारहाण करायची गरज नव्हती. आमचं म्हणणं काय आहे बरं का, तुम्हाला मारहाण करायची गरज नाही.
हं. बरोबर.
त्यांनी ते कृषी मंत्री काय असेल ते जळू द्या तिकडे, ते ते विषय नंतर आता ते बघता येईल, ते ते विषय जातो. तुम्ही हाणलं कसं काय? हे आता ही खूप शोधाचा विषय आहे.
ठरवूनच केल्यासारखं आहे ते. अर्धा तास वेळ लागला तिने आणि अर्धा तासाने मी पत्रकाराशी बोलत असताना तेव्हा ते कट झालं.
कृषी मंत्री अमुक तमुक ह्यो भाग आहे. तुम्हाला सांगतो, ते तिकडे खड्ड्यात जाऊ दे, तिकडे ते जळू द्या.
हं.
तुम्ही हाणलं कसं काय? खून करायचा होता का तुम्हाला?
हं, हं.
हाणण्याचा उद्देश नेमका काय?
हो.
आत्तापर्यंत या राज्यात मला कळतंय तसं तरी आणखी निवेदन देणाऱ्याला हाणलं नाही, हाणलं नाही.
बरोबर, बरोबर.
जरी जनता म्हणून एखादा वाईट शब्द बोलला तरी यांच्यात तेवढी सहनशीलता असते, कारण यांना राज्य चालवायचं असतं. की जाऊ द्या, आपल्याच राज्यातला आपलाच एक नागरिक आपल्याला बोलला, ही भूमिका असते. पण हे शंभर टक्के षडयंत्र आहे. हां, कारण ते कृषी मंत्री फिशी मंत्री ते लांब विषय राहिला, तुम्ही मारताय म्हणजे काय?
शंभर टक्के प्लॅन झाला ते अर्धा तासच प्लॅन.
ते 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 बघू ना आता, प्लॅन आहे का काय आहे का? कारण खूप जणांनी आत्तापर्यंत निवेदनं दिलेली, खूप जणांनी आत्तापर्यंत सरकारशी बैठका पण केल्या, त्याच्यात काय रोजच्या भाषेत झाले नाही का? किती का झाल्यात?
भरपूर.
झालं.
चाळीस पंचेचाळीस वर्षापासून किती का वेळ झाल्यात? हाणण्याचा उद्देश का एवढं का हे नाही लक्षात आलं. एवढं प्रेम कोणचं आलं नेत्याबद्दलचं? मग तर ते मी आज सकाळी पण सांगितलं, तुम्हाला जर एवढं प्रेम आहे नेत्यांबद्दल, हे बोललेत म्हणून तुमच्या नेत्या, ठीक आहे, तुमच्या नेत्याबद्दल तुम्हाला प्रेम आहे ना, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. ते अंगावर आले म्हणून तुम्ही हाणलं. मग तुमच्या नेत्याला याच्या अगोदर तर आई मयूर शिवाय दिल्या,
हं.
तेव्हा कुठे गेले ते? म्हणजे त्यावेळेस तुम्हाला नेता प्रेम दिसलं नाही ना, आजच कसं काय दिसलं? नाही, या- यांच्या शंभर टक्के मनात मराठा द्वेष आहे, त्या मराठा द्वेषातूनच यांनी हल्ला केलेला आहे. आणि माझा ते शब्द कायम आहे, तुम्हाला जर मराठा द्वेष नसता तर आम्ही समजेल असं तुम्ही मराठा द्वेष म्हणून घाडगे भाई विजय भाईला हाणलं नाही, तुम्ही जर त्यांना बी हाणलं असतं.
बिल. हं.
पवार घराण्यावर कितीतरी वेळेस शिव्या दिल्या, अजितदादा नेता आहे त्यांचा, त्याला सुद्धा घाण घाण शिव्या दिल्या, त्यावेळेस नाही आणलं. याचा अर्थ ते तुमचा आहे आणि हे आमचं आहे असा भेद केला ना तुम्ही, म्हणूनच मारलंय.
ते का तिकडं काय लागू द्या आता त्याला, त्या कृषी मंत्री फाशी मंत्री काय विषय असेल ना त्याला तिकडं काय व्हायचं तो द्या, पण तो इथं इथं क्लिअर होत आहे आता. आणि आपल्यासाठी संदेश येऊ
हम्म.
मराठीचे लोकांना, तुम्ही तुमच्यासाठी संदेश आता
थोडं मोबाईल.
की त्याच्यासमोर नेत्याला बोलला म्हणून त्याला राग आला, इथून पाठीमागं त्या नेत्याला शिव्या दिल्यात तुमच्या, त्यांना का नाही आणलं, हे आमच्याच माणसाला कसं काय?
फरक केला
नाही आता सुट्टी नाही, बघू हां काय कर तुम्ही फक्त तब्येतीची काळजी घ्या.
बोलतो ना,
अरे आम्ही आहेत ना.
नंतर करतो कॉल, कामात आहे.
त्या त्या गायकवाड भायाला सुद्धा मारलं, ते वंगण का काय कोण टाकलं राखेल का वंगण त्याच्या अंगावरती.
हो प्रवीण दादा
ही कुठली परिस्थिती चालली? डॉक्टर साहेब तुम्ही फक्त काळजी घ्या चांगली, हां चांगली काळजी घ्या, लक्ष ठेवा.
हो सर.
पाटील साहेब तसंच बाईट
दादा बाईट इथेच करू.
पोरगं पळत हमेशा आंदोलनात, हे शेतकऱ्याच्या विषयात पळत आहे,
सतत
बाद में कॉल करता हूँ.
शेतकऱ्यासाठी एक धाव घेतली, निवेदन द्यायला गेले. काही काही वेळेस काय असतं एक भाग म्हणून बांगड्या देतात, कोणी काही असं टाकतं, काय एवढं काय वाटत नाही नेत्यांना.
हम्म. तर काय ते
का वाटत नाही तर आपण राज्य करते आणि आपली जनता आपल्या विरोधात चिडली, तसा हा एक लेकरू चिडलं शेतकऱ्यांबद्दल तुम्ही वाईट बोलताय म्हणून. भूमिका चुकलेल्या मंत्र्याबद्दलची होती यांची, त्यांनी अंगावर का घेतली हा लय मोठा प्रश्न आहे.
गेल्या वर्षी चौदा दिवस उपोषण हम्म.
त्यांनी ही भूमिका त्यांच्या अंगावरती का घेतली, का हाणमार केली? शंभर टक्के जागरूक बुद्ध्या ठेवा, जागरूक बुद्ध्या ठेवा. नेता प्रेम असतं तर अजितदादाच्या वेळेस त्यांनी हाणलं असतं, कारण त्याला सुद्धा शिवे दिलेले आहेत.
बरोबर.
आपल्याला तर राजकारणा फाजकारणात काय देणं घेणं नाही. आजच कसं काय यांनी मारलं?
दादा,
बोला भगवान दादा.
ते यांनी निवेदन दिले. निवेदन दिल्याच्या नंतर जवळपास वीस मिनिटाच्या नंतर ह्यांनी जुन्या रेस्ट हाऊसमध्ये थांबले.
सोबतच होते.
कारण ह्यांना आपल्या मीडियानी काय म्हणलं की तुम्ही जे तटकरेंना साहेबांना निवेदन दिलात त्याची चर्चा आम्हाला तुम्हाला करायची आणि तुमची मुलाखत घ्यायची. ह्यांनी बाजूच्या रेस्ट हाऊसमध्ये बसले आणि हे जेव्हा आपले पत्रकार बांधव खाली आले, ह्यांच्यासोबत चहा घेत होते, संपूर्ण मीडियावाले चहा घेत होते. आणि या वीस ते पंचवीस मिनिटामध्ये असं काय घडलं, असं आमच्या ऐकण्यात आलं की ज्यावेळेस पत्ते ह्यांनी खाली त्या टेबलावरती टाकले तटकरे साहेबांच्या समोर, त्यावेळेस तटकरे साहेबांची प्रेस झाल्याच्यानंतर तटकरे साहेबांनी असं म्हणले म्हण की लातूरच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, अरे ते छावाची लोकं येतात, माझ्या प्रेसमध्ये येतात आणि मी बसला असताना माझ्यासमोर टेबलावरती पत्ते टाकतात आणि तुम्ही स्थानिकचे कुठं होतात, काय करतात, असं त्यांनी त्यांना दाबावलं होतं. म्हणून त्यांचा युगो असेल किंवा काही गोष्टी असतील, ते अचानक त्या ठिकाणी नंतर आले, म्हणजे वीस ते पंचवीस मिनिटाच्या नंतर आले.
नाही मग आपण जे म्हणतोय तेच खरं आहे.
ते दादा सोबत
वीस पंचवीस मिनटं जे म्हणतायत ना की तुम्हाला थांबा म्हणले, चर्चा करायची, वीस पीस वीस पंचवीस मिनटं थांबा, तुमच्याशी चर्चा करा, याचा अर्थ त्यांनी थांबून धरलं.
आपल्याला थांबा नाही म्हणले त्यांनी. आम्ही निवेदन देऊन ते आपला जे काही आंदोलनाचा भाग होता ते करून आम्ही निघालो. तिथून निघालो, दुसऱ्या बिल्डिंगमध्ये आम्ही जाऊन बसलो. वीस वीस पंचवीस मिनिटानंतर ते आम्हाला मारायला तिकडे आले.
हा, मग प्लॅनिंगच केलं ना ते षडयंत्र, ती कटच रचला देव, ती कटच रचला, षडयंत्रच केलं ते.
डोक्यावरून थोडासा.
आणि ते नाही, ते ठरवून कटच केला मग आणि नंतर मारलं त्यांनी.
कारण आमचं आणि त्यांचं पहिलं
आणि बेसावध माणसाला मारलं.
चहा पीत बसलो होतो.
बेसावध माणसाला मारलं.
गुन्हे दाखल
साधे गुन्हे दाखल केले.
साधे गुन्हे
एफ I R दाखवा, एफ I R. मागणे साहेब, एफ I R
परत द्या ना फक्त, परत द्या फक्त, परत पास करा, परत द्या फक्त. बाकीचे बाकीचे सगळं सरकार घेऊ नका कोण पुढं आता.
त्यामध्ये साधे ऑफेन्स दाखल केलेले आहेत जे तीनशे सात नाही, तीनशे सव्वीस नाही, साधं किरकोळ मारहाण झालेले साधे ऑफेन्स आहेत, साधं टेबल ऑफेन्स आहे. आणि अशी ऐकीव माहिती आहे की नोटीस देऊन सूरज चव्हाणला सोडलं, असं ऐकीव माहिती आहे.
रात्रीच पकडा म्हणलं होतं, पोलीस इथंच टंगळ मंगळ करत बसले दादा.
सगळा कार्यक्रम.
हा.